हॅलो डिअर फ्रेंड्स, मी डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्राच्या वतीने बोलते आणि तुम्ही पाहत आहात एक महत्त्वाचं आणि उपयोगी ज्ञान देणारं चॅनल, जिथं आपण बोलतोय कॅन्सरविषयी, त्याच्या उपचारांबद्दल आणि खरं तर आपल्या आशेच्या गोष्टींबद्दल. कधी आपण टीव्हीवर किंवा सिनेमात बघतो, रुग्णाला मोठ्या मशीनमध्ये झोपवलं जातं आणि आजूबाजूला एक मोठं एक्सरे मशीन असतं. मग आपल्याला वाटतं हे काय चाललंय आणि कोणतीशी भीती मनात घर करते. हीच ती रेडिएशन थेरपी. पण नेमकी काय आहे ही थेरपी, ती कशासाठी केली जाते, यातून त्रास होतो का, याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. रेडिएशन थेरपी म्हणजे किरणोत्सर्ग उपचार पद्धती. नाव जरा मोठं वाटतंय ना, पण खरं तर ही एक अशी पद्धत आहे जी आज अनेक कॅन्सर पेशंटच्या जीवनात एक नवा प्रकाश निर्माण करते. बऱ्याच वेळा कॅन्सर म्हटलं की लोकांच्या मनात लगेच किमोथेरपी किंवा ऑपरेशन हेच उपचार येतात, पण रेडिएशन थेरपीसुद्धा तितकीच प्रभावी आणि गरजेची आहे. ही पद्धत कशी काम करते हे समजून घेतलं तर खूप घाबरण्याचं काहीच कारण नाही. या थेरपीमध्ये विशिष्ट प्रकारच्या उच्च ऊर्जेच्या किरणांचा वापर करून कॅन्सर पेशींना नष्ट केलं जातं. म्हणजेच त्या पेशी वाढू नयेत, पसरू नयेत आणि नष्ट व्हाव्यात यासाठी या किरणांचा उपयोग केला जातो. काही वेळा डॉक्टर सर्जरीनंतर रेडिएशन थेरपी देतात, म्हणजेच उरलेल्या पेशी मारण्यासाठी. काही वेळा केमो दरम्यान सुद्धा ही थेरपी वापरली जाते आणि काही रुग्णांमध्ये तर केवळ रेडिएशनचाच वापर करून उपचार शक्य होतो. रेडिएशन थेरपीचे दोन मुख्य प्रकार आहेत, एक्सटर्नल बीम रेडिएशन थेरपी आणि इंटरनल रेडिएशन थेरपी. दोन्ही प्रकार कर्करोगाच्या पेशींचा DNA नष्ट करून काम करतात. वाढण्यास आणि गुणाकार करण्यास सांगणाऱ्या DNA सूचनांशिवाय कर्करोगाच्या पेशी मरतात आणि ट्यूमर आकुंचन पावतात. 3D conformal radiation therapy, intensity modulated radiation therapy, arc based radiotherapy, image guided radiotherapy, cone therapy, gamma knife surgery, stereotactic body radiation therapy, शस्त्रक्रियेदरम्यान intra operative radiation अंतर्गत radiation therapy, brachytherapy, systemic therapy हे एक्सटर्नल बीम रेडिएशन थेरपीचे प्रकार आहे. प्रत्येक पेशंटच्या निदानानुसार कुठली थेरपी द्यायची हे डॉक्टर ठरवत असतात. आता तुम्हाला वाटत असेल हे किरण म्हणजे नेमकं काय आणि शरीरावर याचा परिणाम होतो का? तर रेडिएशन थेरपीमध्ये एक्सरे सारख्या किरणांचा वापर होतो, पण ती मात्रा अगदी मोजून मापून दिली जाते. यासाठी अत्यंत प्रगत मशीन आणि अनुभवी डॉक्टरांची टीम असते. बाहेरून शरीराच्या विशिष्ट भागावर ही किरणं टाकली जातात आणि थेट आतल्या कॅन्सर पेशींवर काम करतात.
त्यामुळे शरीराच्या उर्वरित आरोग्यदायी भागांवर कमीत कमी परिणाम होतो. यामुळे काही साईड इफेक्ट्स होऊ शकतात आणि ते साहजिकच आहेत, जसे की थकवा, त्वचेवर थोडासा जळजळीतपणा, केस गळणे किंवा काही विशिष्ट भागात इन्फेक्शनची शक्यता. पण यासाठी डॉक्टर सतत रुग्णाच्या संपर्कात असतात आणि योग्य औषधं आणि काळजी घेतली जाते. रेडिएशन थेरपी एक विश्वासार्ह आणि प्रभावी कर्करोग उपचार आहे, जी गेल्या अनेक शतकाहून अधिक काळापासून आहे. तुमच्या कर्करोगाच्या प्रकारानुसार रेडिएशन थेरपी कर्करोगाच्या पेशी नष्ट करू शकते आणि इतर उपचारांना चांगले काम करण्यास मदत करू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेडिएशन थेरपी म्हणजे काही घाबरण्याचं कारण नाही. हे आजारावरचे एक अतिशय शास्त्रीय आणि यशस्वी उत्तर आहे. अनेक रुग्णांनी या थेरपीनंतर आपल्या आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू केला आहे. आपल्या देशात आणि विशेषतः महाराष्ट्रात अशा उपचार केंद्रांची वाढ होते, जिथं आधुनिक रेडिएशन उपकरणं आहेत आणि अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन आहे. तुमच्याकडे किंवा तुमच्या ओळखीच्या कोणालाही कॅन्सरचा त्रास असेल तर डॉक्टरांनी रेडिएशन थेरपी सुचवली असेल तर न घाबरता माहिती घेणं, प्रश्न विचारणं आणि धैर्याने उपचार घेणं हेच योग्य आहे. शेवटी इतकंच सांगेन, कॅन्सरचं नाव ऐकलं की भीती वाटणं स्वाभाविक आहे, पण माहिती आणि योग्य उपचारांनी आपण ती भीती दूर करू शकतो. रेडिएशन थेरपी म्हणजे आशेचा किरण, जो जीवनात पुन्हा प्रकाश आणतो. हाच विश्वास घेऊन आपण पुन्हा भेटू आणखी एक महत्त्वाच्या व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि प्रियजनांची सुद्धा काळजी घ्या.